देहर्जे प्रकल्प बाधितांच्या पुनर्वसनासाठी शासनानं खरेदी केलेल्या जमीन खरेदी थेट पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कोट्यवधी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केल्याची तक्रार पालकमंत्री गणेश नाईक यांच्याकडे प्रकल्प बाधित गावांमधील सरपंचांनी केली आहे विक्रमगडमधील देहर्जे प्रकल्प बाधित एकशे चार कुटुंबांच्या पुनर्वसनासाठी शासनानं जमीन खरेदीसाठी खाजगी जमीन मालकांना जाहिरात दिली होती यासाठी चार जमीन मालकांचे अर्ज जिल्हाधिकाऱ्यांकडे दाखल झाले असून या चार पैकी कोणाचीही जमीन खरेदी न करता अर्ज न केलेल्या पाचव्या जमीन मालकाची पंच्याहत्तर एकर जागा तब्बल अडुसष्ट कोटी रुपयांना खरेदी केल्यानं यात गैरव्यवहार झाल्याची तक्रार प्रकल्प बाधित गावांमधील सरपंचांकडून करण्यात आली आहे पुनर्वसन करताना शासनानं शासकीय जागेतच आमचं पुनर्वसन करावं अशी मागणी यापूर्वी प्रकल्प बाधितांकडून करण्यात आली होती मात्र असं न करता शासनानं खाजगी जमीन घेऊन या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा निर्णय घेतला यातही अनेक नियम धाब्यावर बसून जिल्हाधिकारी यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ही जमीन खरेदी केल्याची तक्रार गणेश नाईक यांच्याकडे करण्यात आली आहे या प्रकरणात झालेला आर्थिक व्यवहार त्वरित रद्द करून अडुसष्ट कोटी रुपयांची वसुली शासनानं करावी अशी मागणी तक्रारदार सरपंच रवींद्र जोगवाल यांनी केली आहे तर या प्रकरणात आम्ही पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्याशी संपर्क साधून प्रतिक्रिया घेण्याचा सा प्रयत्न केला असता त्यांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिला नेमकं देहर्जा प्रकल्पाच्या पुनर्वसनासाठी जी जागा निवडण्यात आलेली आहे नेमकं काय ह्याच्यामध्ये हे आहे आपण पालकमंत्र्यांकडे दाद मागितलेली आहे विशेषतः देहर्जा प्रकल्प आता हा सुरू असताना तिथल्याच एकशे चार कुटुंबाचं पुनर्वसन व्हावं याकरिता ग्रामपंचायत पुढे साखरा जांबा यांनी स्थानिक सरकारी जागा अस्त आहे त्या ठिकाणी आमचं पुनर्वसन करावं असे ठराव ग्रामसभेने कलेक्टरांना देण्यात आले होते परंतु कलेक्टरने लोकमतला जाहिरात प्रसिद्धी केली की प्रायव्हेटच जागा घेण्यात याव्या नंतर सहा जागेंचा प्रस्ताव त्यांच्याकडे कलेक्टरांकडं आले त्या प सहा प्रस्तावामध्ये नेहल गांधी म्हणून एक नावाचा व्यक्तीचा कुठल्याही प्रकारे अर्ज नसताना त्याला कलेक्टर आणि तिथल्या अधिकाऱ्यांनी जवळपास अडसष्ट कोटीचा गैरव्यवहार करण्यात आला आहे त्या अडसष्ट कोटीची आम्ही माहितीच्या अधिकाऱ्याने माहिती, माहिती काढण्यात आली वर सदर आम्ही पालकमंत्री कडे लेखी स्वरूपात तक्रारसुद्धा केलेली आहे म्हणजे हा गैरव्यवहार कलेक्टर आणि अधिकाऱ्यांच्या संगमताने झालेला आहे जनतेला त्या ठिकाणी जागा उपलब्ध असतानासुद्धा पुनर्वसनाची जागा उपलब्ध असतानासुद्धा हा कलेक्टरनी घाट का घातला आणि त्याच्यामध्ये त्यांची इच्छा काय होती ह्या म ह्या मोठ्या प्रमाणामध्ये हा भ्रष्टाचार गैरव गैरव्यवहार दिसून आलेला आहे म्हणून याची सखोल चौकशी गणेश नाईक साहेबांनी करावी व मुख्यमंत्र्यांकडसुद्धा आम्ही निवेदन देण्यात आले आहे साधारणतः किती एकर ही जागा होती आणि पुनर्वसित जी आहे धरण ही किती लांब आहे देअर्ज प्रकल्प आणि पुनर्वसनाची जी जागा आहे ती किमान तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर आहे परंतु स्थानिक विक्रमगडमध्ये सरकारी जागा असतानासुद्धा कलेक्टरनी त्या पद्धतीचे हे केलेले नाही कलेक्टरनी सर्व नियम सगळे धाब्यावर मारून त्याच्या स्वतःच्या मर्जीनुसार त्यांनी त्यांचं तेन पुनर्वसन करण्यात कर आलं आहे एकूण पंच्याहत्तर हेक्टर जागा आहे त्या पंच्याहत्तर हेक्टरमध्ये पण त्यांनी महसूल विभागाला काही दर वाढून म्हणजे त्या नेहल गांधी म्हणून नावाचा जो व्यक्ती आहे त्याचा कुठलाही सहभाग नसताना त्याला परस्पर हा व्यवहार करण्यात आले म्हणून त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार करण्यात आहे काय नेमकं इंटेन्शन असेल यामागचं म्हणजे अर्जदार नसतानासुद्धा त्यांची जमीन खरेदी केली त्याच्यामुळे कुठेतरी पुनर्वसनचे जे अधिकारी आहेत किंवा जिल्हाधिकारी आहेत त्यांचं आणि या विक्रेता जो आहे जमीन विक्रेता यांच्यात कुठेतरी आर्थिक व्यवहार झाला आहे असं आपल्याला वाटतं निश्चितच याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संगमत होऊन मोठा गैरव्यवहार करण्यात आला त्याच्या संबंधित सर्व अधिकारी मंडल अधिकारी कलेक्टर प्रांत हे सर्वच अधिकाऱ्यांनी संगमताने हा गैरव्यवहार करण्यात आला याच्यामध्ये याची चौकशी करून त्या नेहल गांधीची संपूर्ण प प्रॉपर्टी जे पैसे दिलेले ते रिलीज करून पुन्हा ही मागणी जी आहे पुनर्वसनाची ती जागा रद्द करून पुन्हा नव्याने सर्वेक्षण करून तिथल्या स्थानिक लोकांना न्याय देण्यात यावा